नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तांब्याचे, सिल्वरचे म्हणजे चांदीचे आणि पितळाचे भांडे कसे काढू शकता किंवा धुवू कसं शकता. तर चला, असं मॅजिकल वॉटर आपण बनवणार आहोत. अगदी झटपट आणि अगदी चुटकी वाजवताच एफर्टलेस तुम्ही हे तांबे, पितळाचे किंवा चांदीचे भांडे अगदी सहज धुवू शकता आणि अगदी काही सेकंडमध्ये, अजिबात हात मळावं लागणार नाही किंवा अजिबात ब्रशही घ्यावा लागणार नाही. अजिबात पितांबरी नाही किंवा कोणताही लिंबू चिंचही काहीच न घेता आपण अगदी मॅजिकल वॉटरमध्ये हे बनवणार आहोत. आता ते मॅजिकल वॉटर कसं बनतं, अगदी गावाखेड्यात तुम्ही असाल तरीसुद्धा तुम्ही हे उपभोग करू शकता. अगदी आपल्या घरातले काही साहित्य वापरून आपण हे मॅजिकल वॉटर बनवू शकतो. त्याला आपल्याला स्टोअर करून ठेवायचं नाही. अगदी ऐन टायमाला जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला बनवायचं ते पाणी आणि लगेच आपले भांडे चकाचक धुवून काढायचे. तर चला बनवूया. हे बघा, एका टोपलीमध्ये मी पाणी घेतले, अगदी साधारण दोन लिटर पाणी असेल. त्याच्यामध्ये हे टाकले पोह्याचा जो आपला चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व आणि दोन चमचे आपले रेग्युलर मीठ. आता लिंबू सत्व किंवा सायट्रिक ॲसिड म्हणजे काय, तर जे आपण ढोकल्यामध्ये सहज वापरतो एका प्रकाराचा सोडाच असतो तो, ॲसिड वगैरे काय नसतं, सोडाचा प्रकार असतो. पण सोडा घेऊ नका, सायट्रिक ॲसिडच घ्या म्हणजे लिंबू सत्वच घ्या. कोणत्याही गावा खेड्यामध्ये तुम्ही असाल तरी कोणत्याही वाणाच्या किराणाच्या दुकानात तुम्हाला सहज भेटेल. तर तिथून हे लिंबू सत्व घ्यायचं आणि अगदी स्वस्त आहे. तर चला पटकन जाऊन अगदी पाच रुपयामध्ये तुमचं हे पाणी तयार होतं आहे ना, आणि भरपूर भांडे तुम्ही याच्यात धुवू शकता. आता बघा कसं काय हे छान मिक्स करून घ्यायचं. अगदी जे आपलं सोडा आणि मीठ आहे ते अगदी विरघळायला हवं पाण्यामध्ये. आणि लगेच आपण हा तांब्या तुम्ही बघितला किती काळा झालेला तांब्याचा, तर हा मी जस्ट त्याला डीप केला आणि तुम्ही आता बघताल किती डिफरन्स ह्याच्यात दिसतंय बघा, आहे की नाही. जे पाणीमध्ये आपण डुबवलं होतं भांडं ते आणि जे वरचा भाग आहे तो बघा. आणि आता मी ह्याला पूर्ण संपूर्ण असं डुबवतोय. तुम्हाला हवं तर तुम्ही बकेटमध्ये सुद्धा हे करू शकता आणि आपले भांडे धुवून घेऊ शकता, बट तुम्हाला इझी होईल बघायला त्यामुळे मी टोपलीत किंवा असं एक वाडग्यात घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बकेटमध्ये नाही तर टबमध्ये सुद्धा हे भांडे घेऊ शकता आणि मोठे मोठे हांडेसुद्धा वॉश करू शकता अगदी ह्या प्रकारानेच. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला कोणते एक जेंटल सोपनी हे भांडे धुवून घ्यायचे आहेत. बस एक खंगाळून घ्यायचे आहेत जेंटल सोपनी. आणि बघा आपले हातसुद्धा खराब नाही किंवा आपलं नखालासुद्धा काळपटपणा आलेला नाही. जेव्हा आपण पितांबरी वगैरे वापरतो तर अगदी आपले नख बोटंसुद्धा काळे होतात आणि आपल्याला इजा होते. तर हे सगळं न वापरता अगदी झटपट हे मॅजिकल वॉटर तयार आहे. तुम्ही बघितलं मी कुठेही घासलं नाही किंवा कुठेही चोळलं नाही, अजिबात मेहनत नसलेलं हे मॅजिकल वॉटर आहे की नाही. लिंबू सत्व आणि मीठ बस इतके दोनच जिन्नस आपल्याला घ्यायचे आहेत आणि पाणी. तर हे बघा आता तांब्याचा तांब्या, आता इथं जो डाग दिसतो तो ॲक्च्युली डाग नाही आहे, तर तांब्या पडला आणि त्याला थोडी टाच लागली, म्हणजेच डेंट गेलेला आहे. तर थोडंसं असं जेव्हा दबलेलं असेल, चेपलेलं असेल भांडं तर तो डाग राहतोच तांब्याच्या किंवा पितळ्याच्या भांड्याला, बट that's okay. आता थोडंसं इतकं तितकं पडणारच घर म्हटलं तर, तर जास्त काय नाही डाग त्याला, बस एक टिनका आहे जिथं चेपलेलं आहे तिथं बस. आता तांब्या आपला अगदी क्लीन झाला. आणि हे कॅन्डल होल्डर आहे माझ्याकडे पितळाचे, ते हे सुद्धा मी ठेवलेले, जे मी अल्टरकडे ठेवते, म्हणजे देवाऱ्यात ठेवते आमच्यामध्ये. तर हे बघा आहे ना, अगदी चकाचक हे कॅन्डल होल्डर निघतात. आता जर तुम्ही हे कोणतेही केमिकल लोशन तुम्ही वापरत असाल, बाजारातही भेटतात, अगदी सहज चोळून निघतात, पण त्यालासुद्धा चोळावं लागतं जे केमिकल लोशन असतं, पण ह्याला अजिबात चोळायची गरज नाही किंवा पुसायची सुद्धा गरज नाही. बस थोडंसं ड्राय झालं की ह्याला तुम्ही एक जेंटल सोपने धुवून आणि त्याला लगेच सुक्या कपड्याने पुसून ठेवा किंवा एअर ड्राय करा, हवेमध्ये सुकायला ठेवा, लगेच तुमचे भांडे अगदी चकाचक राहतील. तर चला, आणि जर तुम्हाला लगेच क्विक हवा असेल आणि अगदी तेलकट भांडे असेल, म्हणजे दिवा वगैरे असेल किंवा पंत्या असतील तुमच्या पितळाच्या तांब्याच्या, तर त्यासुद्धा तुम्ही बस एक तेलाचा जो आहे भाग तो तुम्ही धुवून घेऊ शकता, म्हणजे तेलकट पाणी होणार नाही. आणि जर बस आपण तेल धुवून घेतलं की लगेच आपल्याला हे टाकायचं, जास्त आपल्याला घासायचं नाही, बस तेलाचा भाग जो आहे तो धुवून घ्यायचा आणि आपल्या समया किंवा पंत्या दिवे आपण लगेच ह्याच्यात ठेवू शकता. तर मी इथे एक कॅन्डल होल्डर ठेवलेलं आहे, म्हणजे जे मेणबत्ती आपण पेटवतो ती, बट मेणबत्तीचा पूर्ण मी चिकटपणा काढलेला, पण थोडा ते काळा डाग राहतोच, that's okay. But आता तुम्ही बघताल की किती डिफरन्स दिसला आहे, पाण्यातच तुम्हाला दिसेल. आणि पाणीसुद्धा घाण नाही झालं हे सुद्धा बघू शकता. आपण तांब्या धुतल्या आणि त्याच्यातच हे पंत्यासुद्धा धुतल्या कॅन्डल होल्डरच्या, तरीही सुद्धा पाणी अगदी स्वच्छ आहे, आहे की नाही. तर चला, आता माझ्याकडे हा एक चांदीचा ग्लास आहे, जे प्रत्येक घरात असतंच, लहान मूल असेल घरात तर हा चांदीचा ग्लास असणं साहजिक आहे. तर असं हे तांब्या आपलं सॉरी सिल्वरचा ग्लास म्हणजे चांदीचा ग्लास आहे, हा सुद्धा मी तुम्हाला धुवून दाखवते. तुमच्याकडे हळदी कुंकूचं जे करंडा असतं, म्हणजे सॉरी टू प्रोनाऊन्सिएशनमध्ये काय चुकलं असेल तर, पण जे हळदी कुंकूसाठी जे आपण चांदीचं भांडं वापरतो ते असेल तर ते सुद्धा तुम्ही धुवून घेऊ शकता अगदी अशाच प्रकारे. आणि हे बघा, आतून तर हे स्वच्छ होतं, पण बाहेरून ह्याला डस्ट लागलेली त्यामुळे थोडं घाण झालेलं. आणि अगदीच तुमचं भांडं किती हिरवं असेल किंवा कितीही काळं झालं असेल, तांबा, सिल्वर, कॉपर, पितळ, तर ते सगळे तिघी धातू ह्याच्यात तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता अगदी काही सेकंडमध्ये. बघा, मी हलकंसं रब करते कारण की डस्ट बसलेली त्यामुळे. आणि हे बघा, अगदी नवीनसारखा आपला ग्लास तयार झालेला आहे, तुमच्या समोर आहे. आणि अगदी आपलं पाणीसुद्धा खराब झालं नाही.
तर असे अनेक भांडे तुम्ही या पाण्यामध्ये धुवून घेऊ शकता. माझ्याकडे जितके होते तितके मी दाखवले, तुमच्याकडे अजून असतील तर तुम्ही ते सुद्धा भांडे अगदी सेम पाण्यामध्ये धुवून घेऊ शकता, तरीसुद्धा आपलं पाणी अगदी स्वच्छ आहे, घाण झालं नाही. तर आवडले नाही ट्रिक तर चला पटकन जाऊन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे मॅजिक वॉटर नक्कीच बनवा. केमिकलचं जे आपण लोशन आणतो ते बऱ्यापैकी महाग असतं आणि केमिकल आपल्या हातालासुद्धा इजा होऊ शकते किंवा रॅश वगैरे येऊ शकते. तर केमिकल बऱ्यापैकी महाग असतं जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि केमिकलचे जे क्लीन केलेले भांडे असतात ते एक दिवसापुरतेच चांगले राहतात. अगदी हे तुम्ही भांडे बघू शकता, अगदी चकाचक नवीन भांडे असल्यासारखे. तांबं म्हणा, सिल्वर म्हणा किंवा कॉपर म्हणा, म्हणजेच पितळ म्हणा. तर पितळ, तांबं किंवा चांदी हे तिघं धातू तुम्ही इझिली सहज तुम्ही धुवू शकता. तर चला पटकन जाऊन हे मॅजिकल वॉटर बनवूया आणि अगदीच पाच रुपयाच्या आत हे पाणी बनतं. तुम्ही बघितलं अगदी स्वस्तात हे जे लिंबूसत्व असतं जे आपण सहज ढोकल्यामध्ये वापरतो तेच लिंबूसत्व आहे हे, किंवा सायट्रिक ॲसिड म्हणतात ह्याला, पण हे ॲसिड नसतं, that is become a soda only, म्हणजे ते एक सोड्याचाच प्रकार असतो. तर चला पटकन जाऊन हे मॅजिकल वॉटर बनवूया आणि अगदी झटपट आपल्या घरातले जे तांबे, पितळ आणि चांदीचे भांडे ते अगदी चकाचक स्वच्छ करूया, एफर्टलेस. आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. आपल्या मित्रमंडळीसोबत सुद्धा शेअर करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबा सबस्क्राईब केला असेल तर. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.